एका गावामध्ये एक मेंढपाळ राहायचा. मेंढपाळ माहिती आहे? मेंढ्या पाळणारा. आणि तो रोज डोंगराच्या पायथ्याशी नेऊन रोज मेंढ्या चरायचा. आता त्या गावामध्ये काही रिकामे लोकंसुद्धा होते, जे कुठलंही काम करायचे नाही. आणि मग त्या मेंढपाळाला रोज चिडवायचे. तो मेंढपाळ जायचा, मेंढ्या चरायचा, परत आणायचा, बांधायचा, मेहनत घ्यायचा. सोबतच तो काय करायचा माहिती आहे? सोबतच एक भारा आपल्या डोक्यावर गवताचा आणायचा. कधीकधी बैलगाडी घेऊन, त्या बैलगाडी घेऊन तो गवत आणायचा आणि गवत आणून तो आपल्या घरी ठेवायचा. असं करता करता खूप दिवस गेले. त्याला रोज चिडवायला लागले, काय वेड्यासारख्या मेंढ्याकडे जातो, आम्ही बघ किती मजा करतो, ऐश करतो, तुझ्याकडे नुसतं कामच काम आहे. असं तुम्हालाही म्हणतात ना बरेच जण. हां, काय नुसता घेऊन पुस्तक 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 नुसता अभ्यास करत बसतो, कशाला करावं लागतं इतका अभ्यास, असे म्हणणारे आहेत की नाही? तर तसंच त्यालासुद्धा त्या मेंढपाळाला म्हणायचं, काय रोज रोज घेऊन चालला, उठला की मेंढ्या घेऊन, उठला की मेंढ्या घेऊन, नाव काय मेंढपाळ, असं का खूप मोठं काम करत आहेस का तू? असंच त्याला चिडवत चिडवत बरेच दिवस गेले. परंतु त्या मेंढपाळाच्या डोक्यावर कुठल्याही बोलण्याचा नकारात्मक परिणाम पडला नाही, कोणाच्याही बोलण्याचा काहीही परिणाम पडला नाही. तो त्याचं काम करत राहिला, तो नकारात्मक झाला नाही. मग एक वर्ष काय झालं, दुष्काळ पडला, पाणीच आला नाही पावसाळ्यात, आणि मग हाहाकार उडाला. सगळ्यांची ढोरं जी आहेत, गुरं ढोरं उपाशी मरायला लागले, कारण चाराच नव्हता, पाण्याचं स्रोत संपत आले होते. आणि अशा वेळी ज्या मेंढपाळावर सर्वजण हसत होते त्या मेंढपाळाकडे सर्वजण गेले. बाबा, आम्ही तुझ्यावर खूप हसत होतो, परंतु आम्हाला असं माहीत पडलं की तुझ्या गोठ्यामध्ये भरपूर चारा आहे, तू भरपूर गवत जमा करून ठेवलं, कृपया ते आम्हाला सर्वांना, आमच्या गुरांना दे, नाही तर आमचे गुरंढोरं मरतात, आम्हाला तू मदत कर. त्या मेंढपाळानं काय केलं, तेव्हाही स्वतःचा नकारात्मकता पुढे न आणता ठीक आहे म्हटलं, मी सगळं गवत माझं हळूहळू तुमच्या सर्व गुराढोराला देतो. आणि त्या संपूर्ण दुष्काळामध्ये सगळं गवत चारा याच्याकडे जेवढा होता तो सगळा चारा त्याने काय केलं, गावातल्या सगळ्या गुराढोरांना दिला. आणि तो संपूर्ण दुष्काळ तेव्हा काय झाला, निवळला. संपूर्ण दुष्काळामध्ये या मेंढपाळाच्या घरी असलेल्या चाऱ्यावर त्या गावातले गुरंढोरं जगले. आणि नंतर मग परत पाऊस आला, नंतर हिरवगार पिकं आले. जेव्हा अशीच आपल्यासारखी एक छान मीटिंग त्यांची घेण्यात आली, तेव्हा त्या मेंढपाळाला सांगण्यात आलं की बाबा रे, आम्ही सर्वजण तुझ्यावर खूप टीका करायचो, आम्ही तुला खूप नको ते बोललो, तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
तो काय म्हणाला माहिती आहे? मी एवढंच सांगेन की जेव्हा तुमच्यावर वाईट वेळ असते किंवा तुमच्यावर कोणी टीका करत असते तेव्हा तुम्ही तुमचा संयम ढळू द्यायचा नाही. तुम्हाला जर जे तुम्ही काम हातात घेतलेलं आहे ते काम तुम्ही अविरत करायचं आहे आणि जर तुम्ही ते अविरत काम करत राहिले तर त्याचं एक दिवस चांगलं फळ मात्र नक्की मिळतेच. जसं तुम्हालासुद्धा या गोष्टीतून काय शिकायचं आहे की जेव्हा तुम्ही अभ्यास करत असाल किंवा जेव्हा तुम्ही इतर गोष्टी चांगल्या करत असाल आणि जर समजा कोणी असं म्हणत असेल काय भेटते ते करून, काय गरज आहे ते करायची, आम्ही बघ किती मजा करत आहोत. परंतु मजा हे जगण्याचं ध्येय नाही. संयमाने आणि आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी संयम ठेवावा लागतो. इतरांच्या बोलण्याचा आपल्यावर कुठलाही नकारात्मक परिणाम झाला नाही पाहिजे. जसं मेंढपाळाने जर इतरांचं ऐकलं असतं त्याचे मेंढ्या वाढल्या असत्या का? नाही. त्याने चारा आणून ठेवला आणि तो एक दिवस संपूर्ण गावाचा अन्नदाता बनला. त्यामुळे तुम्हालासुद्धा एखादी खूप मोठी गोष्ट मिळवायची असेल तर तुम्हाला काय करावं लागते? संयम ठेवावा लागतो आणि सातत्य ठेवावं लागतं एखाद्या गोष्टीमध्ये. तुम्हाला जर खूप मोठं व्हायचं आहे किंवा तुमच्या आयुष्यामध्ये आपण मागे विचारलं होतं कोणाला काय व्हायचं, कोणी IPS म्हणते, हां, कोणी डॉक्टर म्हणते, कोणी इंजिनियर म्हणते. असंच होईल का? त्याच्यासाठी सातत्य, आपल्या अभ्यासात सातत्य ठेवावं लागते, संयम ठेवावं लागते आणि त्या मार्गाने कंटिन्यू जात राहावं लागते. तर आपण काय करू शकतो, ते ध्येयापर्यंत आपण पोहोचू शकतो. आवडली गोष्ट आजची?